आपण इगतपुरी तालुक्यातील साकूर गावामध्ये ईश्वर सहाणे, जे पूर्ण महाराष्ट्रभर बाबा, पारावरला तात्या या अशा विविध नावांनी प्रसिद्ध आहेत. गडवाट म्हणून एक जो परिवार आहे महाराष्ट्रभर, आज एकीकडे आपण बघतो तरुणाई व्यसनाधीन होते आणि एकीकडे ह्या तरुणाईला गड किल्ल्यांचं वेड लावणारा एक असा अवलिया जो नेहमीच म्हणजे मला स्वतःला त्यांच्याबरोबर अनेक दिवाळी, अनेक दसरे माझे शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर झाले. अनेक म्हणजे तिथे जाऊन तो दीपोत्सव करणं, खऱ्या अर्थाने हे जे सण आणि संस्कृती छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, भगतसिंग हे महापुरुष ह्या युवकापर्यंत, तरुणापर्यंत पोहोचवणारा अवलिया एक शेतकरी, भात उत्पादक शेतकरी माझ्यासोबत आहे. आज मी त्यांच्याकडे त्यांना खास भेटायला आलो आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधू. जय शिवराय बाबा.
जय शिवराय.
गेली 2-3 वर्षापासून मी इगतपुरी तालुक्यामध्ये हा भात लढा उभा केला आहे. महर्षी पुंजाबाबा गोवर्धने त्यांनी जो भाताचा लढा त्या काळात दिला, ज्या लेवीवर ते भात घालायचे त्याला त्यांनी विरोध केला. ते केलं असताना त्यावेळेसही काही पुढाऱ्यांनी बैलगाड्या जुतून आणि त्या लेवीला नेऊन भात घातलं. म्हणजे तेव्हाही सूर्याजी पिसाळ होते, आजही खूप सूर्याजी पिसाळ आहे. म्हणजे लढताना संघर्ष नुसता त्या व्यापाऱ्यांबरोबर नाही करावा लागत, तो संघर्ष पुढाऱ्यांबरोबर सुद्धा करावा लागतो. आणि अशा वेळेस तुमच्यासारखा एक वैचारिक शेतकरी, वैचारिक जो समाजातला एक चांगला घटक आहे, तो ह्या भूमिपुत्राच्या पाठीशी उभा राहतोय. त्या भात लढ्याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं? हे जे तांदळाची मिक्सिंग होते किंवा ह्या सगळ्या गोष्टी, आज जे आपल्याला भाताला चांगली योग्य किंमत मिळत नाही आहे, तो किती दर मिळाला पाहिजे? तुम्ही स्वतः भात उत्पादक आहे, तर काय वाटतं तुम्हाला? तुमचं याबद्दल परखड मत मला जाणून घ्यायचं आहे.
विषय असा आहे की आपण जरी म्हणत असलो की आपला देश कृषी प्रधान आहे किंवा आपण 70% शेतकरी, इथपासून आपली फसवणूक आहे.
हां, बरोबर.
कृषी प्रधान देश ही सर्वात मोठी मारलेली थाप आहे माझ्या मते. जर हा देश कृषी प्रधान असता तर आपल्याला या आत्महत्या करावं लागल्या असते का आपल्या शेतकऱ्यांना?
हां, नाही, बरोबर.
एखाद्या दलालाला आत्महत्या केली का?
नाही.
काय त्याचे भाताची मिल समजा कमी भावात गेले, त्याचं भात विकलं गेलं, त्यानं आत्महत्या केली का?
नाही.
परंतु भात विकणाऱ्याने आत्महत्या केली, कापूस विकणाऱ्याने आत्महत्या केली, ऊस विकणाऱ्याने आत्महत्या केली, ज्वारी विकणाऱ्याने आत्महत्या, म्हणजे शेतकरीच आत्महत्या करतो.
बरोबर.
म्हणून कृषी प्रधान देश ही निव्वळ थाप आहे माझ्या मते.
बरोबर.
का?
नक्की.
कारण या कृषी शेतकऱ्याला कायम गृहीत धरलं जातं. आणि आजची जी वर्णव्यवस्था आहे, आपण जे जुनी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, परंतु आज सर्वात शूद्राती शूद्र हा शेतकरीच आहे.
हां, शेतकरी झाला, बरोबर.
शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची किंमत नाही, शेतकऱ्याला बँकेत किंमत नाही, शेतकऱ्याला राजकारणात किंमत नाही, शेतकऱ्याला कुठेच किंमत राहिली नाही.
बरोबर.
आणि त्याच्या हाती तो आता जमिनीचे तुकडे झाल्यामुळं आता तिथं थोडी अल्प शेती राहिली, त्यामुळं तर आणखीन काहीच राहिलं.
बरोबर. आता गुंठ्या गुंठ्यावर,
आज त्याला कोणी मुलगी सुद्धा देत नाही.
बरोबर आहे. प्रत्येक गावामध्ये 100-150 शेतकऱ्याची मुलं ही बिगर लग्नाची आहे. म्हणजे प्रत्येक मुलीला नोकरी करणारा नवरा पाहिजे आणि नुसता नोकरी नको आहे, त्याला 5 एकर जमीनही पाहिजे. ती परत माई पोर शेतातही जाणार नाही.
तोच विषय झाला, विषय तोच झाला का जो शेतकरी, मी सुद्धा शेतकरी, समजा माझी जर मुलगी मी शेतकऱ्याला द्यायचं नाही म्हणतो, त्याचे कारण काय?
बरोबर
कारण मी या शेतीची हालापेष्टा बघितली, या शेतीचं वाटोळं बघितलंय, या शेतीत काय हे मला नेमकं समजलंय, म्हणून मी माझी मुलगी सुद्धा शेतकऱ्याला द्यायला कबूल नाही.
बरोबर बरोबर.
मी कुठेतरी म्हणतो तो शहरात पाहिजे, नोकरीला पाहिजे, की जेणेकरून माझ्या मुलीला, माझ्या पुढच्या पिढीला ही शेती करायला लागू नये, ही आमची अपेक्षा आहे. ही का परिस्थिती झाली, या परिस्थितीवर विचार करायचं काम भूमिपुत्र फाउंडेशनने केलंय या माझ्यासारख्याला वाटतंय. आणि या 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 आमच्या या गोष्टीला, आमच्या या व्यथेला, या वेदनेला न्याय देण्याचं काम भूमिपुत्र फाउंडेशन करतंय. आणि ते करत असताना आता जर तुम्ही तळागाळातल्या माणसाचं काम करणार तर तुम्हाला प्रस्थापितांचा विरोध 100% हा सिद्धांतच आहे काय, परंतु प्रस्थापितांचाही विरोध डावलून आपल्यासारखं ते आमचं काम करतात, पण तुम्ही आमच्यासाठी करतात, आम्ही तळातल्या माणसासाठी काम करतात, शेतकऱ्यासाठी करतात.
100%, 100%. हां
शेतकऱ्यानं जे कष्ट केलंय त्याला 1 रुपया 2 रुपये त्याचा थोडंफार मूल्य त्याचं काहीतरी झालं पाहिजे, त्याच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे, याकरता तुम्ही काम करताय. ती दुवा शेतकऱ्यांची तुमच्या म्हणजे तालुक्यातून बी जिल्ह्यातून बी जे सामान्य वर्ग आहे त्याची तुमच्याविषयी 100% पॉझिटिव्ह भावना आहे. तुमच्याविषयी तुमच्याशी बोलणार नाही, ते तुमच्यासमोर येऊन बोलणार नाही.
हां हां.
कुठे आमचे प्रत्येक जण काय असतो आपल्या शेतकरी समाजामध्ये कुठेतरी कार्यकर्ता असतो, कुठेतरी काहीतरी असतो, काय ते एक खोड आहे त्याला, <laughs> काय एक खोड आहे आणि ती त्याचा दोष आहे.
बरोबर बरोबर. कुठल्या तरी पक्षात. हां, बरोबर
जसं भात लावलो कांडी जन्मदीच तसं शेतकरी म्हणजे कार्यकर्ता आहेच, कारण ते तुम्हाला पहिल्याच मी सांगितलं का कार्यकर्ता नेत्याचा वाढदिवस असला तरी शेतकरी मेळावा आहे
बरोबर. म्हणजे आता जो उत्स्फूर्त प्रतिसाद भूमिपुत्र फाउंडेशनच्या भात लढ्याला मिळतोय किंवा अनेक भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आवाज उठवतो त्याला मिळतोय, म्हणजे जे लोक स्वइच्छेने सक्रिय सहभागी होत आहे, म्हणजे तुमच्या बोलण्यातून एक येत आहे का त्याहीपेक्षा अजून जास्त संख्या ती फाउंडेशनला सपोर्ट करणारी आहे, फक्त ती कुठल्या तरी नेत्याला जोडलेली आहे, कुठेतरी पक्षाला जोडलेली आहे म्हणून समोर येत नाही आहे.
100%. कारण आहे ना, हा वर्ग पिचलेला आहे, इतका पिचलेला आहे का तो गुलाम झालाय का त्याला ते स्वतःच्या अस्तित्वाचं भान राहिलं नाही आज, कारण त्या परिस्थितीत तो राहिला नाही, तो तितका स्वावलंबीच ठेवला नाही, तो परावलंबी करून टाकला शेतकरी.
पिचलेला आहे, बरोबर. गुलाम झालाय, बरोबर.
आणि तो परावलंबी केल्यामुळे तो आहे ना कुणीतरी पुढारी तो माझा उद्धार करताय का, कुणीतरी नेता आहे तो माझा उद्धार करताय का, कुणी आमदार माझा उद्धार करताय का, कुणी खासदार माझा उद्धार करेल का, यांच्या आशेनं बघतोय तो अत्यंत संभ्रावस्थेत आहे.
100%. बरोबर
परंतु जसं शिवाजी महाराजांनी तेव्हाही अशी संभ्रावस्था होती, सामान्य मातीतला माणूस उभा केला, स्वराज्य उभं केलं, त्याच पद्धतीने आता आपल्याला हे काम करायचे आणि ते काम तुम्ही करू राहिले, तुमच्या कार्याला आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या आणि जे सामाजिक चळवळीमध्ये आम्ही काम करतो थोडंफार आम्हाला जे समजतंय थोडंफार जे समजतंय त्या सगळ्या अनुषंगाने तुम्हाला ते आमच्या शुभेच्छा आहे.
बरोबर. 100%, 100%.
आणि हे काम आपलं 100% आमच्यासारख्या पीडित लोकांच्या उद्धार करील याबद्दल मला खात्री आहे.
नक्कीच. भात लढ्यासाठी तुम्ही वारकरी आणि शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
आता शेतकरी आणि वारकरी, आता शिवरायाचे धारकरी तेच वारकरी होते.
बरोबर.
वारकरी म्हणजे आपण शेती संबंधीच आहे. आपण जे आपली संस्कृतीच कृषी प्रधान आहे, आपली संस्कृती कृषी संस्कृती.
बरोबर.
आताच आपले नवरात्र चाले समजा, देवीचे उत्सव, आपले जे सणवार आहे ते सुद्धा कृषी संस्कृतीशीच निगडीत आहे काय.
बरोबर. 100%.
परंतु त्याला कुठेतरी ना, आता हा देश आहे ना दलालांचा झालाय, त्या दलालांनी दलालीकरण करून टाकलं देशाचं.
बरोबर.
ते आजच नाही, ते पिढून पिढ्या चालत आले आणि त्यात ते आता कमालीची यशस्वी झाली.
बरोबर.
इथून मागे इतके यशस्वी नव्हते, परंतु आता 100% दलालांचा देश झाला. कुणी बी तुम्ही राजकारणाच्या मागे पहा, दलालच आहे, ठेकेदारांचा, ठेकेदार आहे, कंत्राटदार आहे, रेशनदार आहे, हेच लोक त्यांच्या पुढे पुढे आणि ते त्यांनाच गृहीत धरून राजकारण करून राहिले.
बरोबर.
सामान्य जो वर्ग आहे, जो मातीतला वर्ग आहे, त्याची काय आवड निकड आहे, त्याची काय ते, त्याची काय गरज आहे, त्याची काय व्यथा आहे, ती कुणीच जाणून घ्यायला तयार नाही.
म्हणजे उद्योजकांचे जे करोडो रुपये, कोट्यवधी, ते आकडे सुद्धा म्हणजे आपल्याला ते लिहायला किंवा कॅल्क्युलेटरमध्ये सुद्धा बसणार नाही एवढे आकड्याचे कर्ज असलेले केंद्र सरकार कर्ज माफ करते त्या उद्योजकांचे.
त्याला त्याची व्यथा दाबून टाकली त्यांनी.
आणि मग शेतकऱ्याच्याच बाबतीत हे सावत्रपण का?
अहो शेत आता बँकेत जरी गेला ना तरी त्याला एक कर्ज मिळतो, 2-3 लाखाचं कर्ज मिळायकरता त्याला 6 महिने हेलपाटे घालायला होतात, त्याला 4 जामीनदार आणायला होत्या, सर्व शेती स्वतः लिहून द्यावं लागते त्यांना, स्वतः रजिस्ट्रेशन करून त्यांना खरेदीच करून दिलेली असते जवळजवळ पूर्ण शेतीच त्यांना खरेदीच करून देतो आपण, जवळ रजिस्टर ठेक्यातच करून देतो, तरीही ती आपल्याला कर्ज द्यायला करतील.
हां. आणि परत शेती त्याला गहाण ठेवावं लागतं. शेती. बरोबर बरोबर
उद्योगपती आला, सरकारचा माणूस आहे, द्या त्याला लगेच कर्ज.
बरोबर.
बँका सगळ्या कोणत्या शेतकऱ्यांनी खाल्या? बँका सगळ्या उद्योगपतींनीच खाल्या, देश उद्योगपतींनीच खाला आणि उद्योगपती दलालांनीच बोसली.
उद्योगपती निघाला 100%.
ते कसं गावातल्या आपल्या तालुक्यात समजा MIDC हे सगळे काहीतरी पुढारी ते ठळक ठळक पुढारी घेतात, त्यांना कंपन्या वाटून देतात आणि ते त्यांचं प्रोटेक्शन करतात.
बरोबर.
आपल्यासारखा साधारण माणूस कुणी आवाज उठवला, सामान्यतः एक आपल्या कडवा आपली ओनवळ नदी, त्यात केमिकलचं पाणी सोडून देतात, ते पाणी आम्ही नदीतून उचलतो, आमची पिकं वाळून जातात इकडं.
बरोबर. मागे आता आम्ही ते टँकर पकडले, आवाज उठवला.
काय तो विषय परत तो जिथं टँकर पकडला, जिथं आवाज उठवला तिथं परत टँकर वतला त्या कंपनीनं. म्हणजे किती मजुरी ही चाललंय काय?
बरोबर. म्हणजे ही उद्योजकांची ही मुजोरी का वाढली? कारण काय होतंय हे त्यांना जे राजकीय जे अभय मिळतंय त्या अभयामुळे आता हे उद्योजकही कोणाचं ऐकायला तयार नाही. आणि शेतकऱ्याला बाबांनी सांगितलं की प्रत्येक गावामध्ये 100-150 मुलं बिगर लग्नाचे, ही वेळ का आली? कारण शेतकरी जर आता त्याने हे भात पिकवलं इथं, आता किती एकर आहे तुमचं हे?
2-3 एकर आहे.
2-3 एकर, समजा 3 एकर भात पिकवलंय. आता ते असं ठामपणे सांगू शकत नाही का मी याच्यामध्ये 3 लाख रुपये कमवेल का 2 लाख रुपये कमवेल, हमीच देऊ शकत नाही. त्याचे मातीमोल सुद्धा म्हणजे जेवढा त्याला लागत लागलाय, त्याला मजूर लागला, खतं लागले, औषधं लागले, आणि परत ते झोडायचं, ते भरायचं आणि तिकडे त्या व्यापाऱ्यांच्या घशात मातीमोल किमतीमध्ये घालायचं. म्हणजे तो हमी राहिली नाही. कोणतंही पीक असू द्या, टोमॅटो असेल, अरे पण मग स्वामीनाथन आयोग का शेतकऱ्यासाठी मान्य करत नाही तुम्ही? जर हा शेतकरी, अरे उद्योजक जरी ह्या देशाचा आर्थिक कणा असतील ना, परंतु शेतकरी या देशाचा श्वास आहे, श्वास. तुम्ही जर आज शेतकरी जर मेला ना, श्वास बंद पडल्यावर मग काय त्या आर्थिक कणाला काय कराल तुम्ही? तुम्ही अन्न काय कुठं फॅक्टरीत बनवणार आहे का? तुम्हाला या पोशिंद्याकडेच यायचं आहे. अरे संत तुकाराम महाराज म्हटले, मडे झाकून या करीतो पेरणी, कुणब्याची वाणी लवल आहे. अरे हा शेतकरी हा जगाचा पोशिंदा, त्याच्या घरात जर कोणी मेलं ना आणि शेत वाफावर आलं ना, तर तो ते मडं झाकून ठेवतो आणि पेरणी करतो. तो काय त्याच्या त्या पिकासाठी नाही, अरे तुम्ही तडफडून मरू नये म्हणून. परंतु का नुसतं शेतकऱ्याच्या नावावर राजकारण केलं जातं? निवडून येताना छत्रपती शिवाजी महाराज, निवडून आले का औरंगजेबाचं वर्तन, हे सगळं कसं थांबेल?
बरोबर.
पण बाबा मला एक म्हणायचं आहे की या देशामध्ये 70% नाही म्हटलं तरी आज शेतकरी हा आहे, ग्रामीण भागात असेल सगळीकडे शेतकरी आहे. मग मोठ्या प्रमाणात शेतकरी मतदार आहे. मग जर हे मतदार शेतकरी जर एकत्र आले तर ते म्हणतील तो पंतप्रधान, ते म्हणतील तो मुख्यमंत्री, मग शेतकरी का एकत्र येत नाही?
हे सर्व बरोबर आहे. मी ते आधीच सांगितलं का तो इतका रसातळाला नेऊन घातलाय का त्याला स्वतःचा आवाजच नाही ठेवला त्यांनी.
म्हणजे ते एक एक
इतका रसातळाला नेऊन घातला शेतकरी, इतका म्हणजे इतका परावलंबी करून टाकला की त्याला स्वतःचा आवाजच ठेवला नाही.
हां, हिटलरचं एक वाक्य आहे की जनता को इतना असह्य बनाओ, इतना असह्य बनाओ की जनता जीवित रहने को ही विकास समझे. असं काही चित्र पूर्ण देशभर आपल्याला झालंय.
एकदम बरोबर. तीच
कुठे चाललाय म्हणजे कुठल्याही पिकाला, म्हणजे साधी तंबाखूची पुडी आहे तिची किंमत ठरवायचा अधिकार त्या उद्योजकाला, चॉकलेटची किंमत ठरवायचा अधिकार त्या उद्योजकाला, परंतु शेतकऱ्यालाच त्याच्या पिकाचे उत्पादन ठरवायचा अधिकार नाही. म्हणून आम्ही पूर्ण आता देशभर आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना संघटित करून एक आव्हान करतोय, आंदोलन उभं करतोय की स्वामीनाथन आयोग मान्य करा. म्हणजे आम्हाला एक जर टोमॅटोची जाळी बनवायला जर 100 रुपये खर्च आला तर आम्हाला 250 रुपये जाळी द्या आमच्या. कारण 10 वर्षापूर्वी या भाताला जो भाव होता तो भाव तेवढाच राहिला आणि खत मात्र तेव्हा 10 वर्षापूर्वी 500 रुपयाला होतं, आता झालं 1800 रुपयाला. मजूर तेव्हा 150 रुपयाला होता, आता झाला आहे तो 500 रुपयाला. अरे मग ही तुम्ही कुठं म्हणजे शेतकऱ्याला तुम्ही त्याचा विचारच करत नाही आहे आणि तुम्ही सगळं करू शकता, हे अन्न निर्माण करू शकत नाही. नेमका तुम्ही अन्न निर्माता पोशिंदा ह्या शेतकऱ्यालाच नाडताय. तर आज दिवाळी, आता भाऊबीज झाली काल, भावाची इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे, हे आजही वाक्य पूर्ण देशभर म्हटलं जाते. ते वाक्य या देशामध्ये केव्हा खरं ठरेल? खरंच ते बळीचं राज्य केव्हा येईल?
जी इडा पिढा जी आहे, इडा म्हणजे जे सरकारनं जे आपले कायदे शेतकऱ्याच्या विरोधातली, तीच इडा आहे आणि तीच पिढा आहे.
हां, हो, बरोबर
ही इडा पिढा गेल्याशिवाय शेतकऱ्याचं राज्य येणार नाही. त्याकरता भावांबरोबर बहिणींनी उभं राहायला पाहिजे आणि सर्वांनी आपण आपल्या कल्याणाचा मार्ग पुढे न्यायला पाहिजे.
बरोबर. नक्कीच सगळ्यांनी शेतकऱ्यांनी एकत्र या, संघटित व्हा. आपण 70% आहोत या देशामध्ये, म्हणजे मतदार आपण सगळ्यात जास्त आहे. आपण म्हणू तो पंतप्रधान, आपण म्हणू तो मुख्यमंत्री, सगळ्यांनी म्हणजे ही सुरुवात आता तुमच्या ग्रामपंचायतीपासून, जिल्हा परिषदपासून, आमदारकी, खासदारकी इथून ही सगळी सुरुवात करायची आहे. तेव्हा हे देशाचं सगळं चित्र बदलणार आहे. आणि तुम्हाला महिलांनो, बहिणींनो, तुम्हाला जे अपेक्षित आहे बाबा बळीचं राज्य, ते बळीचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.
जय भूमिपुत्र.